नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तूर बाजारभावाविषयी माहिती घेणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये किती तुरीला भाव आहे ती सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वात अगोदर अमरावती बाजार समितीबद्दल माहिती घेऊया. यामध्ये आवक झाली आहे लाल तुरीची दोन हजार सहाशे सदुसष्ट क्विंटलची आणि जास्तीत जास्त भाव लागलेला आहे तुरीला दहा हजार आठशे तीन रुपये एवढा आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर त्या दहा हजार चारशे एकावन्न रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे दहा हजार आठशे म्हणजे अकराशेच्या घरात गेलेली आहे तूर अमरावती बाजार समितीमध्ये. त्यानंतर मित्रांनो, अकोला बाजार समितीबद्दल माहिती घेऊया. तर यामध्ये लाल तुरीची आवक झाली आहे नऊशे पंचावन्न क्विंटलची आणि जास्तीत जास्त भाव हा आठ दहा हजार आठशे रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा नऊ हजार नऊशे रुपये लागलेला आहे. म्हणजे जवळपास मित्रांनो एक हजार रुपयाचा फरक आलेला आहे चांगल्या तुरीमध्ये आणि मीडियम प्रकारच्या तुरीमध्ये. त्यानंतर मित्रांनो, यवतमाळ बाजार समितीमध्ये एकशे एकतीस क्विंटलची आवक झाली आहे लाल तुरीची. त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा साडेदहा हजारच्या जवळपास लागलेला आहे, म्हणजे दहा हजार चारशे नव्वद रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आणि त्यामध्ये सर्वसाधारण भाव हा दहा हजार पंच्याऐंशी रुपये लागलेला आहे. म्हणजे यवतमाळ बाजार समितीमध्ये सध्या तुरीला कमी प्रमाणात भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, वाशिम बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर लाल तुरीची पंधराशे क्विंटलची आवक झालेली आहे आणि त्यामध्ये जा जास्तीत जास्त भाव हा दहा हजार सातशे रुपये लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा साडेनऊ हजार म्हणजे नऊ हजार पाचशे रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे वाशिम बाजार समितीमध्ये जवळपास बा बाकी बाजार समितीपेक्षा दोनशे तीनशे रुपये कमी भाव चालू आहे तुरीला. आणि त्यानंतर पुढची बाजार समिती बघूया. सर्वात शेवटी बाजार समिती म्हणजे हिंगोली बाजार समिती. त्यामध्ये लाल तुरीची ही एकोणसाठ क्विंटलची आवक झालेली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा दहा हजार पाचशे रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा नऊ हजार नऊशे पन्नास रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे हिंगोली बाजार समितीमध्ये देखील तुरीला कमी प्रमाणात भाव चालू आहे, बाकी बाजार समितीपेक्षा पाचशे रुपयांनी कमी भाव चालू आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.